नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण एका अतिशय महत्त्वाच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं वाट पाहत होतो. ती म्हणजे महाराष्ट्रातील मेडिकलच्या रजिस्ट्रेशनसाठीचे ॲडमिशन्स जे होतात, त्याचं रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल? तर महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं नोटीस नंबर 1 ही आता जस्ट पब्लिश झालेली आहे. आजचीच ही नोटीस आहे आणि या नोटीसमध्ये काही महत्त्वाच्या सूचना विद्यार्थी व पालकांसाठी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये जे मेडिकलचे ॲडमिशन्स होतात, त्यामध्ये विविध कोर्सेसच्या संदर्भाने, जसे की MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, BPTS, BP&O, BASLP या सगळ्या कोर्सेसचं रजिस्ट्रेशन हे एकत्रितरित्या आपल्याला सुरुवातीलाच करता येतं. जे कॅन्डिडेट इलिजिबल आहेत, तेही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात. जे कॅन्डिडेट इलिजिबल नाही आहेत, परंतु त्यांना फिजिओथेरपीला जायचं आहे किंवा इतर कोर्सेसला जायचं आहे, तर तेही विद्यार्थी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. सो अशा महत्त्वाच्या संदर्भानं जे तर सीईटी सेलकडनं नोटीस जस्ट आलेली आहे. नेमकी नोटीस काय आहे, शेड्यूल काय असणार आहे रजिस्ट्रेशनचं, या दोन्ही गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सुरुवातीला जर आपण बघितलं, Admission process for under graduate health science courses for academic year 2025-26, MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, BNYS, BPTS, BOTS, BSLP, BP&O एवढ्या सगळ्या कोर्सेसचे रजिस्ट्रेशन जे आहे तर अंडर वन रूफ सीईटी सेलकडनं होणार. त्यासाठी जे आहे तर रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे, ती या ठिकाणी आपल्याला नोटीसमध्ये टेबल नंबर 1 दिलेला आहे, त्यामध्ये दिलेली आहे. तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी असेल, ती या सगळ्या कोर्सेससाठी एकच रजिस्ट्रेशन असतं. तर रजिस्ट्रेशनची प्रक्रिया 23/7/2025, म्हणजे ऑफिशियली आजपासनं तर 30/7/2025, म्हणजे साधारण आठवडाभराचा कालावधी या ठिकाणी रजिस्ट्रेशनला सीईटी सेलनं दिलेला आहे. बऱ्यापैकी कालावधी आहे, 7 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी आहे. याच दरम्यान पेमेंट आणि डॉक्युमेंट अपलोडिंगसाठी जे आहे तर या ठिकाणी आपल्याला पेमेंटच्या संदर्भानं 31 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. आता डॉक्युमेंट अपलोडिंगच्या संदर्भानं 1 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. म्हणजे अगेन त्या ठिकाणी सुद्धा अजून ॲडिशनल वेळ विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. जे विद्यार्थी या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतील, त्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही साधारण आपल्याला 2 ऑगस्टला त्या ठिकाणी जे तर पब्लिश होताना पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी महाराष्ट्राच्या MBBS BDSच्या राऊंडच्या संदर्भानं सुद्धा शेड्यूल दिलेलं आहे. म्हणजे नुसतं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया तर नाही, सोबतच पहिला जो राऊंड कंडक्ट केला जाणार आहे सीईटी सेलकडनं, जो की MBBS BDSच्या ॲडमिशन संदर्भानं, त्याचं सीट मॅट्रिक्स 2 ऑगस्टला पब्लिश होईल आणि ऑनलाईन प्रेफरन्सेस जे भरायचे ते 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्टच्या दरम्यान त्या ठिकाणी जे ते वेळ दिलेला आहे. त्या ठिकाणी मात्र सीईटी सेलनं फार कमी वेळ दिलेला आहे. 3, 4, 5, तीनच दिवस त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. या राऊंडमध्ये जे विद्यार्थी पार्टिसिपेट होतील, चॉईस फिलिंग करतील, त्यांची सिलेक्शन लिस्ट ही 7 ऑगस्टला त्या ठिकाणी पब्लिश होईल. आणि पहिला जो राऊंड असेल त्याचं फिजिकल जॉईनिंग जे असणार आहे ते 8 ऑगस्ट ते 12 ऑगस्टच्या दरम्यान असणार आहे. म्हणजे रिपोर्टिंगसाठी साधारण त्या ठिकाणी 5 दिवसाचा कालावधी जो होतो सीईटी सेलनं दिलेला आहे. सो थोडक्यात महाराष्ट्र सीईटी सेलकडनं MBBS, BDS, BAMSसह इतर सगळ्या कोर्सेसचं रजिस्ट्रेशन जे आहे ते आता आजपासून सुरू होतं आहे. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाऊन तुम्हाला महाराष्ट्रातले हे जे काय कोर्सेसचा आपण सुरुवातीला उल्लेख केला, यासाठी तुम्हाला चॉईस फिलिंग करता येते, प्रेफरन्सेस भरता येतात. अर्थात तुमचे मार्क्स कसे आहेत त्याच्यानुसार तुम्हाला अलॉटमेंट मिळेल. आणि या ठिकाणी जे तर रजिस्ट्रेशन फीस जी असते ऑफिशियली ही 1000 रुपये फीस आपल्याला भरून हे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करावं लागतं. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ही नोटीस अतिशय महत्त्वाची होती, जी मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली. आता याच्यामध्ये Aspire Educare Instituteचे जेही विद्यार्थी असतील त्यांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया आमच्याच ऑफिसच्या वतीनं होते, तर त्यांना जे येते त्या संदर्भातलं शेड्यूल दिलं जाईल, ऑफिशियली इथं बोलवलं जाईल. जे ऑनलाईन आहेत त्यांचं ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही पूर्ण करून दिली जाईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर केलेली आहे. ही नोटीस पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही ती डाउनलोड करा. शेड्यूल तुमच्याकडे कायमस्वरूपी ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी टाईमली कळत राहतील. सो एक महत्त्वाचा व्हिडिओ, अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी तुम्हाला मी दिलेली आहे. गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.